नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी उडपी इडली करणार आहे, त्यासोबत सांबार चटणीची रेसिपी शेअर करते. फुग्यासारखी फुगलेली, आतून जाळीदार आणि कापसासारखी सॉफ्ट. त्यासाठी कोणतं तांदूळ घ्यायचं, किती प्रमाणात डाळ घ्यायची आणि तांदूळ डाळ कशी वाटायची अशा काही टिप्स देणार आहे, ज्यामुळे तुमची इडली कधीच फसणार नाही. नवशिकेसुद्धा आवडीने करतील. आजची उडपी इडलीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कप उकडा तांदूळ घेतला आहे, चांगले निवडून घेतले आहे. काही खडे-बिडे असतील तर बाहेर काढले आहे. इथे मी दोन कप उकडा तांदळासाठी अर्धा कप पांढरी उडदाची डाळ घेतली आहे, ती एका छोट्या पातेल्यात घालून घेते. इथे पाच ते सहा मेथी दाणे घेतले आहे, ते तांदळात घालून घेते. आता तांदूळ आणि डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता दुपारचे साडे अकरा वाजले आहे. इडलीसाठी पूर्वतयारी करावी लागते. तांदूळ आणि डाळ चांगले भिजले की पटकन मिक्सरला बारीक मिश्रण होतं. हे पहा, तांदूळ आणि डाळ पहिल्या पाण्याने धुतली आहे. आता पाणी काढून घेते आणि दुसऱ्या पाण्याने धुवून घेते. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुतल्यामुळे इडल्या पांढऱ्या शुभ्र होतात. आता तांदूळ आणि डाळ भिजवण्यासाठी पाणी घालून घेते. तांदूळ आणि डाळ यापेक्षा थोडं जास्त पाणी घालते, त्यामुळे दोन्हीही छान भिजेल. आता रात्रीचे साडेआठ वाजले आहे. आता मी तांदळातलं आणि डाळीमधलं पाणी काढून घेते. इथे मी दोन चमचे पोहे भिजवून घेतले आहे. पोहे भिजवायला वेळ लागत नाही म्हणून आता फक्त धुवून घेतले आहे. आता मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला उडदाची डाळ वाटून घेते. उडदाची डाळीची बारीक पेस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, पण बारीक पेस्ट झाली पाहिजे. हे पहा, एवढी बारीक पेस्ट करायची. मोठ्या पातेल्यात काढून घेते, कारण ह्याच पातेल्यात बाकीचे वाटण घालणार आहे. आता तांदूळ वाटून घेते. हे उकडा तांदूळ असल्यामुळे वाटायला वेळ लागतो. तांदूळ वाटताना थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा, कारण हे तांदूळ चिकट असतं म्हणून लवकर दळलं जात नाही. तांदूळ दळताना डाळीसारखी बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं किंचित भसरट ठेवायचं. हे पहा, एवढंच भसरट ठेवायचं म्हणजे इडली जाळीदार होते. ही पहिली टीप होती. आता बॅटर डाळीच्या पातेल्यात घालून घेते. आता तांदळाची दुसरी बॅच वाटून घेते. तांदूळ जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये वाटून घेतला आहे. आता भिजवलेले पोहे घालून घेते आणि सांगितल्याप्रमाणे वाटून घेते. मेथी दाण्यामुळे आणि पोह्यामुळे इडली छान सॉफ्ट होते. ही दुसरी टीप आहे. त्यामुळे इडली करताना मेथी दाणे आणि पोहे आवर्जून घाला. दुसरी बॅच ही माझी वाटून झाली आहे. हे पहा, पहिल्या बॅटरसारखीच हेही बॅटर किंचित भसरट ठेवलं आहे, तेही पातेल्यात काढून घेते. आता खायचा सोडा घालून घेते. एक छोटा चमचा सोडा घातला आहे आणि मिक्सरने छान फेटून घेते. इडलीच्या बॅटरमध्ये सोडा घातल्यामुळे, चांगलं फेटल्यामुळे इडलीचं बॅटर छान फर्मेंट होतं आणि बॅटरमधली हवा बाहेर पडते, त्यामुळे इडलीचं बॅटर हलकं होतं.
त्यामुळे इडली छान स्पॉन्जी होते. ही तिसरी टीप आहे. इथे माझं बॅटर फेटून झालं आहे. आता झाकण ठेवते आणि जिथे गरम जागा आहे तिथे ठेवते. रात्रभर छान बॅटर फर्मेंट होईल. शनिवारी तांदूळ डाळ भिजत घातली, रात्रीचं वाटून घेतलं. आज रविवार साडेनऊ वाजले आहे. आता इडली करायला घेते. हे पहा, इडलीचं बॅटर किती छान फर्मेंट झालं आहे. असं बॅटर फर्मेंट झालं पाहिजे. एकदा चमच्याने पुन्हा एकदा फेटते म्हणजे बॅटर थोडंसं सैल होईल. आता बॅटरमध्ये एक चमचा मीठ घालून घेते आणि बॅटरमध्ये एकत्र करून घेते. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. हे पहा, इडलीला जसं बॅटर दाटसर पाहिजे तसंच आहे. पाणी घालायची गरज नाही आणि पाणी बॅटरमध्ये घालूच नये, कारण पातळ बॅटरमुळे इडल्या फुगत नाही आणि चिकट होतात. ही चौथी टीप होती. इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेते म्हणजे इडली खाली चिकटत नाही आणि पटकन एकसारखी निघते. हे पहा, सर्व थाळ्यांना तेल लावून घेतलं आहे. आता साच्यात बॅटर घालून घेते. थोडं कमी घालायचं म्हणजे इडलीचं बॅटर पसरत नाही, त्यामुळे एकमेकांना चिकटणार नाही. एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे आणि बॅटरही साच्यात घालून झालेलं आहे. आता भांड्यात थाळ्या ठेवते. थाळ्या ठेवताना एक लक्षात ठेवा, पहिली थाळी ठेवली तिच्यावर जी दुसरी थाळी ठेवतो त्या थाळीचे होल खालच्या इडलीवर आले पाहिजे. त्यामुळे इडली छान वाफवते आणि त्यावर वाफेचं पाणी पडत नाही आणि इडलीवर सुरकुत्या पडत नाही. मी ठेवल्या आहे त्याप्रमाणे थाळ्या ठेवा, होल फक्त इडलीवर आले पाहिजे. ही पाचवी टीप आहे. झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट इडली शिजवून घेते. गॅसची आच मीडियम ठेवायची. इथे पंधरा मिनिट झाले आहे. आता गॅस बंद करते आणि झाकण काढते. हे पहा, इडल्या कशा पांढऱ्या शुभ्र आणि टम्म फुगल्या आहे. ही जादू असते बॅटर छान फर्मेंट झाल्यावर. आता थाळ्या बाहेर काढते. हे पहा, सर्व थाळ्या काढून घेतल्या आहे. गरम असताना इडल्या काढायच्या नाही, गार होऊन द्यायच्या, मग इडल्या काढायच्या म्हणजे एकसारख्या निघतात. हे पहा, इडल्या गार झाल्या आहे. आता हात लावू शकते. आता सुरीने इडल्या पटपट काढून घेते. इडली करताना व्यवस्थित तांदूळ, डाळ, पोहे, मेथीचे दाणे प्रमाणात घ्यायचं. वाटण वाटल्यावर सोडा घालायला विसरायचा नाही, कारण सोड्यामुळे छान टम्म फुगतात आणि सोडा घातल्यावर फेटायला विसरायचं नाही, त्यामुळे बॅटर छान फर्मेंट होतं. आणि तुम्ही डोळ्यांनी बघताय इडल्या कशा झाल्या आहे. मला कमेंट करून सांगा कशा हलक्या फुलक्या टम्म फुगलेल्या आहे. आता सांबार करून घेते. इथे मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे. आता मी दीड चमचा तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून घेते. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालते. एक कांदा उभा आणि पातळ कापलेला घालून घेते. आता तेलामध्ये ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घेते. हे पहा, कांद्याचा रंग छान चेंज झाला आहे. आता अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून घेते आणि तीन बोर मिरच्या घालून घेते. आता तेलामध्ये छान परतून घेते. आता मी एक चमचा लाल तिखट घालून घेते. अर्धा चमचा धने पावडर घालून घेते.
अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते आणि एक चमचा सांबार मसाला घालून घेते आणि आता तेलामध्ये छान परतून घेते. आता मी तेलामध्ये चिमूटभर हिंग घालून घेते. अर्धा छोटा चमचा हळद घालून घेते. सर्व साहित्य तेलात पुन्हा एकदा परतून घेते. इथे मी एक कप तूर डाळ शिजवून घेतली आहे, ती मी मसाल्यात घालून घेते. आता चमच्याने मसाल्यात डाळ एकत्र करून घेते. थोडीशी चिंच घालून घेते आणि शेवग्याच्या शेंगा घालून घेते. शेंगा कोवळ्या असल्यामुळे मी आधी शिजवून घेतल्या नाही. आधी शिजवल्या असत्या तर गाळ झाला असता. आता डाळीची वाटी धुवून ते पाणी पातेल्यात घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. एक चमचा कसुरी मेथी हाताने क्रश करून घालते. आता सर्व साहित्य चमच्याने एकत्र करून घेते. तीन ते चार उकळ्या काढून घेते, म्हणजे छान दाटसर आंबट तिखट सांबार तयार होईल. आता चटणी करून घेते. मी ओला नारळ वापरत नाही. इथे मी मिक्सरच्या भांड्यात सुकं खोबरं घालून घेते. चार हिरव्या मिरच्या घालून घेते. मिरच्या मी डिवाईड करून घालते. आता मी दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेते. चार ते पाच लसूण पाकळ्या घालून घेते. सात ते आठ पुदिन्याची पाने घालून घेते. थोडीशी कोथिंबीर घालून घेते. एक चमचा फुटाण्याची डाळ घालून घेते. लिंबाचा दोन ते तीन थेंब रस घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते. थोडीशी साखर घालून घेते. आता बारीक पेस्ट करून घेते. हे पहा, इथे माझी चटणी वाटून झाली आहे. एका छोट्या पातेल्यात काढून घेते आणि फोडणी देते. दीड चमचा तेल गरम करून घेतलं आहे. चिमूटभर हिंग घालते. अर्धा चमचा मोहरी घालते. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालते. पाने छान तडतडले आहे. आता तडका चटणीला देते आणि चमच्याने चटणीत एकत्र करते. इथे माझी चटणी तयार झाली आहे. आता इडली सांबार आणि चटणी सर्व करते. एक इडली दाखवते. किती छान फुग्यासारखी फुगलेली आहे आणि किती सॉफ्ट झालेली आहे. हिला म्हणतात उडपी इडली. हे पहा, इडली डिवाईड करते. किती सहज डिवाईड झाली आहे. हे पहा, किती जाळीदार सॉफ्ट झाली आहे. मंडळी, आजची उडपी इडलीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तो पण छान छान खान मस्त राहा.